नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे हाईक विथ अल्केश. आज आपण निघालो आहोत एका भन्नाट ठिकाणी, Naneghat. इतिहास आणि निसर्ग या सगळ्यांचं एक परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे हा घाट. पुण्याहून जवळपास 120 किलोमीटर आणि मुंबईहून 160 किलोमीटर असलेला हा ट्रॅक फक्त डोंगर चढायचा नाही आहे, तर थेट सातवाहन काळात फिरून यायचं आहे. नाणेघाटाच्या वाटेवर निघालो तेव्हा पाऊस नव्हता, पण घाटाजवळ पोहोचता दाट धुक्याने संपूर्ण रस्ता झाकून टाकला. समोरून येणारी वाहने धूसर दिसत होती आणि रस्त्यावरचे खड्डे नजरेआड झाल्याने प्रवास खरोखरच रोमांचक आणि थोडा दमछाक करणारा झाला.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही Naneghat पॉईंटला जातोय. तर गाडी चालवताना समोरचं तुम्ही बघू शकता काय काहीच दिसत नाहीये. समोर खड्डे आहेत, कोणती गाडी येते, एकदम फॉग जमा झालाय. आणि मी विचार करतोय आत्ताच असं तर नाणेघाटामध्ये काय वातावरण कसं असेल. एकदम प्लेझंट एन्व्हायरमेंट झालंय आणि मजा येणार आहे ह्या ट्रेकला. तर एन्जॉय करूया ही ट्रेक विथ फॉग एन्व्हायरमेंट.
बघ इकडे बघ, इकडे बघ. ऐन टायमाला हे होत
नाणेघाटाजवळ पोहोचताच हे महाशय पार्किंगचे पैसे मागताना दिसतात. माझी सगळ्यांना स्पष्ट विनंती आहे, यांना पैसे अजिबात देऊ नका. फक्त 5 सेकंद मागे पार्किंग पूर्णपणे फ्री आहे. ही जागा वन विभागाची असताना देखील हे पैसे कसे घेतात कोणालाच ठाऊक नाही. माझी वन विभागाला ठाम विनंती, या प्रकारावर तात्काळ कारवाई करावी.
मस्त वाटते आणि हा अनुभव घ्यायला पावसाळ्यातच यायला मजा आहे.
पावसाळ्यामध्ये धुकं बघा, आज आम्हाला वाटलं नव्हतं एवढं धुकं येते, पण धुकं जास्त आहेत आणि पाऊस जास्त आहे, त्यामुळे आम्ही या ताईंकडे वडापाव खायला आलोय. गरमागरम वडापावचे आम्ही आनंद घेतोय. तर वडापाव खातो आणि नंतर आम्ही पॉईंट बघायला जाणार आहे खाली. इथे
घाटाजवळ पोहोचताच आभाळ फाटल्यासारखा पाऊस कोसळायला लागला आणि दाट धुक्याने सगळं काही भेसूर झालं. अचानक समोरच वडापावची गाडी दिसली, जणू धुक्यातूनच आमच्यासाठी आली होती. ठरवलं आधी वडापावची मजा घेऊ आणि पाऊस शांत झाला की नाणेघाटाचं अप्रतिम सौंदर्य अनुभवू.
पॉईंट बघा कसा धुका धुकात दिसतंय नुसता. अरे बापरे.
त्यांच्या
वडापावची मजा घेतली आणि आम्ही नाणेघाटाच्या गुहेकडे मार्गस्थ झालो. पाऊस एवढा जोरात होता की रस्ता अक्षरशः घसरगुंडी झाला होता आणि घाटावरून पाणी प्रचंड धबधब्यासारखं कोसळत होतं. पण समोर उलगडणारं दृश्य इतकं मोहक होतं की सगळा थकवा क्षणात नाहीसा झाला. काही जण तर मुरबाड मार्गे ट्रेकिंग करत वर पोचले होते.
आई शपथ.
खरंच त्यांचा तो साहसाचा अनुभव अफलातून होता.
मोबाईल खाली कर ना. रील काढायची फोटो काढू सांग का तुझा.
अरे भाई, तू बघा जरा.
काय करा
हाय.
असू द्या ना, असू द्या.
मित्रांनो, पाऊस एवढा आहे की कुडकुडायला होतं. आज एक तर आम्ही रेनकोट पण नाही आणलाय. आता तुम्ही बघा, वातावरण बघा फक्त तुम्ही.
पीपल ना होता ना की मोबाईल.
गुहेत पोचल्यावर आम्हाला एक गाईड भेटले आणि त्यांनी नाणेघाटाबद्दल खूप रोचक माहिती दिली. पण पावसाचा गडगडाट आणि गुफेतील दणदणीत इकोमुळे आवाज नीट रेकॉर्डच झाला नाही. म्हणून आता लक्ष द्या, त्यांनी सांगितलेलं रहस्य मी तुम्हालाच उलगडून दाखवतो. Naneghat हे नाव अगदी तसंच पडलंय. सातवाहन राजांच्या काळात इथून व्यापारी जात असत आणि घाट ओलांडताना टोल द्यावा लागायचा नाण्यांमध्ये. त्यामुळे या घाटाला Naneghat म्हणायला सुरुवात झाली. इथे अजूनही ब्राह्मी लिपीतील शिलालेख आहेत जे त्या काळाचा इतिहास सांगतात. राणी नागनिका हिच्या दानधर्माचा उल्लेखही इथे कोरलेला आहे. म्हणजे आज आपण ज्या दगडांवर चालतोय तिथून 2000 वर्षांपूर्वी माणसं चालली होती, तेही व्यापारी कारवा घेऊन. इथे यायला दोन रस्ते सोपे आहेत. पुण्याहून नारायणगाव, जुन्नर Naneghat, मुंबईहून कल्याण माळशेज घाट, जुन्नर Naneghat. ट्रेक साधारण 2 ते 3 तासांचा आहे. अवघड नाही, पण पावसात घसरडा होतो. मध्ये मध्ये जुन्या दगडी पायऱ्या, गुहा आणि शिलालेख दिसत राहतात. म्हणजे चालतानाच इतिहासाचं वाचन.
वर पोचल्यानंतर काय काय बघायला मिळतं तर पहिली गोष्ट गुफा आणि शिलालेख, सातवाहन राजांचं वैभव सांगणारे. दगडी टोल कलेक्शन पॉईंट जिथे नाणी जमा केली जात असावी. आणि तिसरं म्हणजे घाटातून दिसणारे जबरदस्त डोंगर रांगेचे दृश्य. खास करून पावसाळ्यात धुक्याने भरलेलं वातावरण भन्नाट दिसतं. इथं उभं राहिल्यावर खरंच वाटतं इतिहास जिवंत आहे.
हा बघा, हाच तो हंडा होता ज्याच्यामध्ये नाणी इथे आता पाणी साठलेलं आहे, पण इथे पहिले नाणी होती. विचार करा किती नाणी असतील या हंड्यामध्ये. वाव,
नाणेघाटाचं अप्रतिम सौंदर्य पाहून आम्ही परतीला निघालो आणि अचानक समोरच एक लहानसा पण अप्रतिम धबधबा आणि बाजूलाच बाप्पाचं सुंदर मंदिर.
हे दृश्य बघा मित्रांनो, आपण दर्शन घेऊया.
गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, धबधब्याच्या थंडगार पाण्यात खेळलो
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
आणि लगेच डोंगर चढायला सुरुवात केली. वर पोचलो तेव्हा हुरहुर लागली. समोरचं दृश्य पूर्णपणे गायब झालं होतं, कारण संपूर्ण डोंगर दाट धुक्याने घेऊन टाकला होता.
वरती आलोय नाणेघाटाच्या. इथून दुधाळ वॉटरफॉल पण दिसतो, पण धुक्यामुळे दिसत नाही.
पण त्या धुक्यातही काहीतरी गूढ दडलं होतं.
तुम्ही बघू शकता किती धुकं.
तर मंडळी, Naneghat हा फक्त ट्रॅक नाही, हा महाराष्ट्राच्या इतिहासाचा जिवंत पुरावा आहे. जर तुम्हाला ट्रेकिंगसोबत थोडी ऐतिहासिक सफरही हवी असेल तर हा घाट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा पुढच्या ट्रॅकसाठी कोणतं ठिकाण कव्हर करायचं आहे.